याचा तुम्ही कधी विचार केलाय का? बाळ जन्माला येतं तेव्हा त्याला दोनच कान का असतात आणि प्रत्येकाचे कानाच्या जागीच का कान असतात, डोळ्याच्या जागीच का डोळे असतात आणि नाकाच्या जागीच का नाक असते, असं का? तर एखाद्या गाईचं वासरू गाईसारखंच का दिसतं? कुठलाही प्राणी असो, त्याचं बाळ त्याच्यासारखंच दिसतं. तसंच मानवाचंही बाळ मानवासारखंच दिसतं. तर याचं उत्तर असं आहे की जेनेटिक मटेरियल जे एका पिढीपासून दुसऱ्या पिढीमध्ये ट्रान्सफर होते आणि हे शक्य होतं रिप्रोडक्शनमुळे, म्हणजेच प्रजननाद्वारे. reproduction ही एक अशी प्रोसेस आहे की ज्यामुळे एका प्राण्यापासून आपल्यासारख्याच नवीन जीवाची रचना करता येते. यामध्ये दोन प्रकारचे reproduction असतात. एक म्हणजे असेक्शुअल reproduction आणि दुसरं म्हणजे सेक्शुअल reproduction. असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये एक जीव स्वतः एकटाच नवीन जीव निर्माण करू शकतो, त्याला पार्टनरची गरज नसते. आणि सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये एक नवीन जीव तयार करण्यासाठी, नवीन जीवाचं निर्माण करण्यासाठी एका पार्टनरची गरज असते. त्यातला एक असतो मेल पार्टनर म्हणजेच नर आणि दुसरा असतो फिमेल पार्टनर म्हणजेच मादी. आणि मनुष्याचा जन्म सेक्शुअल रिप्रोडक्शनद्वारे होतो आणि ह्युमन रिप्रोडक्शनची सुरुवात होते, म्हणजे मानवाच्या रिप्रोडक्शनची सुरुवात होते सेक्स सेल गॅमेट्सपासून. यामध्ये मेल सेक्स सेल ज्या असतात त्यांना स्पर्म्स म्हणजेच शुक्राणू असे म्हणतात आणि फिमेल सेक्स सेल ज्या असतात त्यांना ओव्हम म्हणजेच अंड असं म्हणतात. ह्युमन रिप्रोडक्शनमध्ये म्हणजेच मानवी प्रजननामध्ये मेल स्पर्म्स म्हणजेच पुरुषांचे शुक्राणू असतात ते फिमेल ओव्हमला जाऊन भेटतात, तेव्हा या प्रोसेसला फर्टिलायझेशन असे म्हणतात. फर्टिलायझेशनच्या प्रोसेसमध्ये एक झायगोट तयार होतो. यामध्ये फर्टिलायझेशन प्रोसेस होण्यापूर्वी फिमेलमध्ये ओव्हरीजमध्ये ओव्हम तयार होतात, ज्यांना फॉलिकल्स असे म्हणतात आणि एक फॉलिकल दर महिन्याला मॅच्युअर होऊन ओव्हरीजच्या बाहेर पडतात. या फॉलिकलची साईज साधारण दोन सेंटीमीटर एवढी असते, म्हणजेच एका द्राक्षाच्या दाण्या एवढी असते. हे फॉलिकल्स जेव्हा पूर्ण तयार होतात त्यामधून ओव्हम बाहेर पडतात, म्हणजेच एग्ज बाहेर पडतात आणि त्याच प्रोसेसला ओव्ह्युलेशन असे म्हणतात. यानंतर ही आहे फॅलोपियन ट्यूब. ही दहा ते बारा सेंटीमीटर एवढी असते. याचं एक एंड ओव्हरीजवळ असते आणि दुसरं एंड युटेरसमध्ये असतं, म्हणजेच युटेरसला आणि ओव्हरीजला फॅलोपियन ट्यूब्सने जोडलेलं असतं.
हे पहा, फॅलोपियन ट्यूबचा एक भाग पसरलेला आहे जो बोटांसारखा दिसतो. जेव्हा ओव्हरीज एग्ज रिलीज करतात तेव्हा हा बोटांसारखा दिसणारा भाग एग्जला फॅलोपियन ट्यूब्समध्ये जाण्यासाठी मदत करतो. फॅलोपियन ट्यूब्सचं मेन काम आहे एग्जला ओव्हरीजमधून रिसीव करणं आणि एग्जला युटेरसपर्यंत पोहोचवणं. युटेरसला उंब किंवा गर्भाशय म्हणतात. गर्भाशयामध्येच नऊ महिने बाळाची वाढ होत असते. युटरसच्या खालच्या भागाला सर्विक्स म्हणतात आणि सर्विक्स एक छोट्या रस्त्यासारखा असतो जो वजायनाला जोडतो. वजायना वजायनल ओपनिंगद्वारे बाहेर दिसते. सेक्शुअल इंटरकोर्स म्हणजे संबंध आल्यानंतर पेनिसमधून सिमेन रिलीज होतं. या सिमेनमध्ये जवळजवळ तीस कोटी स्पर्म्स असतात आणि यामध्ये सर्व परिस्थिती जर व्यवस्थित असेल तर यामधील म्हणजेच तीस कोटी जे स्पर्म्स असतात त्यामधील एक स्पर्म बरोबर ओव्हमला जाऊन फर्टिलायझेशन होईल आणि प्रेग्नन्सी राहील. म्हणजेच पहा, एक प्रेग्नन्सी राहण्यासाठी फक्त एक स्पर्मची गरज असते आणि एका इंटरकोर्समध्ये जवळजवळ तीस कोटी स्पर्म्स बाहेर पडतात सिमेनमध्ये आणि प्रेग्नन्सी राहण्यासाठी फक्त एका स्पर्मची गरज असते. यामध्येही एग्सपर्यंत पोहोचण्यासाठी स्पर्मला एक ठराविक वेळ असतो, कारण मेल स्पर्म फिमेलच्या शरीरामध्ये एक ते तीनच दिवस जगू शकतात. मेल स्पर्म्स सेमिनल प्लाझ्मापासून बनतात आणि हे सेमिनल प्लाझ्मा वजायनापर्यंतच जाऊ शकतात. पुढच्या प्रवासात फक्त स्पर्म्स शेपटी हलवत हव हलवत पुढचा प्रवास करतात. यामध्ये सर्विक्स एक पाण्यासारखा पदार्थ रिलीज करतो, त्याला म्युकस म्हणतात. या म्युकसच्या सहाय्याने स्पर्म वरती वरती चढत जातात. त्याचबरोबर ओव्हरीजमधून जे एग्ज रिलीज झालेलं असतं ते फॅलोपियन ट्यूब्समध्ये येतं. हे पहा फॅलोपियन ट्यूब्स. फॅलोपियन ट्यूब्समध्ये छोट्या छोट्या केसांसारखा भाग दिसतो, त्याला सिलिया म्हणतात. या सिलियाद्वारे ओव्हम पुढे पुढे सरकतो. या व्यतिरिक्त फॅलोपियन ट्यूब्समध्ये म्युकस ही रिलीज होतो. याच्या साहाय्याने ओव्हम युटेरसकडे पुढे पुढे सरकतो. एग्सच्या बाहेरील कव्हरिंग आहे त्याला कोरोना रेडिएटा म्हणतात आणि एग्सच्या आतही एक कव्हरिंग असतं, त्याला झोना पिलुसिडा म्हणतात. आणि स्पर्मला ओव्हमला भेटायचं जर असेल तर या दोनही कवचांना भेदून जावं लागतं. यामध्येही एक महत्त्वाचं आहे की मेल स्पर्म्स आणि फिमेल ओव्हम्स एकाच वेळी अवेलेबल हवे, कारण मेल स्पर्म्स आणि फिमेल ओव्हम जर एकाच वेळी अवेलेबल असतील तरच फर्टिलायझेशन होईल आणि प्रेग्नन्सी राहील.
या प्रोसेसमध्ये बरेच स्पर्म्स सर्विक्समध्येच गुंतून राहतात, त्याच्या पुढे जातच नाहीत. जे तीस कोटी स्पर्म्स वजायनामध्ये रिलीज होतात त्यापैकी एक हजार स्पर्मच फॅलोपियन ट्यूब्सपर्यंत पोहोचतात आणि एकीकडे फॅलोपियन ट्यूब्समधलं एग्स युटेरसकडे जात असतं आणि दुसरीकडे शेकडो स्पर्म्स जे फॅलोपियन ट्यूब्सपर्यंत पोहोचू शकलेले असतात ते एग्सकडे जात असतात. फायनली एका लांबच्या आणि कठीण प्रवासानंतर दोनशे ते तीनशे स्पर्म्स एग्जला सापडवण्यास यशस्वी होतात. यापैकी काही स्पर्म्स कोरोना रेडिएटाला भेदून झोना पेलुसिडापर्यंत जातात, म्हणजेच बाहेरचं जे कवरिंग असतं त्याला भेदून आतल्या कवरिंगपर्यंत जातात. पण यानंतर झोना पेलुसिडाला छेदून एकच स्पर्म्स आतमध्ये जाऊन प्रवेश करू शकतो, म्हणजेच ओव्हमला फर्टाईल करू शकतो. याच प्रोसेसला फर्टिलायझेशन म्हणतात. आणि या प्रोसेसनंतर ओव्हम आतलं कवरिंग म्हणजेच झोना पेलुसिडा आपोआप कडक होतो. हे याच्यासाठी की नंतर दुसरा स्पर्म्स आतमध्ये प्रवेश करू शकत नाही. आता एका स्पर्मने एग्जमध्ये प्रवेश केला आहे. त्यानंतर स्पर्म्सचे जे न्यूक्लियस असतात, ज्यामध्ये तेवीस क्रोमोझोम्स असतात, ते एग्जमध्ये प्रवेश करतात. क्रोमोझोम डी एन एपासून बनतात आणि त्यामुळे जीन्स फॉर्मेशन होतं. आणि त्यानंतर फिमेल आणि मेलचे न्यूक्लियस एकत्र येतात आणि एग्सचे तेवीस क्रोमोझोम आणि स्पर्म्सचे तेवीस क्रोमोझोम एकत्र होऊन शेहेचाळीस क्रोमोझोम्स यांचा एक सेट तयार होतो. आणि त्यानंतरच सेहेचाळीस जे क्रोमोझोम आहेत त्याच्यानंतर एक नवीन जीव तयार होतो. त्याचं लिंग, त्याचा डोळ्याचा रंग, केसाचा रंग, त्याचबरोबर बऱ्याच काही गोष्टी यावर अवलंबून असतात. आणि याच फर्टिलाइज एग्जला झायगोट म्हणतात. फर्टिलायझेशननंतर झायगोट फॅलोपियन ट्यूब्समधून युटेरसकडे चालत राहतो आणि सोबतच त्याचे सेल एका सेलपासून दोन आणि दोनापासून चार, त्याचबरोबर चारापासून आठ असे वाढतच राहतात. पाच ते सहा दिवसानंतर झायगोट युटेरसपर्यंत पोहोचतो. युटेरसपर्यंत पोहोचेपर्यंत या सेल्स सोळा सेल्समध्ये डिवाईड होतात. आणि हाच सिक्स्टीन सेलवाला झायगोट जेव्हा युटेरसपर्यंत पोहोचतो त्याला ब्लास्टोसिस्ट असे म्हणतात. यानंतर ब्लास्टोसिस्ट आपलं बाहेरील कवच झोना पेलुसिडाच्या बाहेर पडतं आणि युटेरस म्हणजे गर्भाशयाची जी भिंत असते त्याला एंडोमेट्रियम असं म्हणतात, तिथे जाऊन चिकटून बसतं, म्हणजेच तिथे रोवलं जातं. त्यानंतर एंडोमेट्रियम त्याला ऑक्सिजन आणि बाकीचे न्यूट्रिएंट्स पुरवतं.
यानंतर प्रेग्नन्सीमध्ये.
बाळाच्या पोषणासाठी गर्भाशयामध्ये प्लासेंटा विकसित होतो.
युटेरस आणि बाळाला अंबेलिकल कॉर्डला प्लासेंटा जोडतो. प्लासेंटा बाळाला ऑक्सिजन आणि गरजेचे न्यूट्रिएंट्स प्रोव्हाइड करतो आणि वेस्ट प्रोडक्ट्सला रिमूव्ह करतो. मानवामध्ये प्रेग्नन्सी नऊ महिन्यांची असते आणि हे नऊ महिने तिमाहीमध्ये डिवाईड करतात. म्हणजेच पहिले तीन महिने ज्याला फर्स्ट ट्रायमिस्टर म्हणतात, नंतरचे तीन महिने त्याला सेकंड ट्रायमिस्टर म्हणतात आणि लास्टचे जे तीन महिने असतात त्याला थर्ड ट्रायमिस्टर म्हणतात. या तीन ट्रायमिस्टरमध्ये बाळ म्हणजेच नऊ महिन्यामध्ये बाळाची पूर्ण वाढ होते. बाळाचं पूर्ण शरीर तयार होतं, त्याचबरोबर सर्व अवयवांचीही वाढ होते आणि त्यानंतर नऊ महिन्यानंतर हेल्दी बेबी जन्माला येतं.